नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक फार महत्त्वाचा आहे. नुकतेच सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे आणि वित्त आयोग हा आयोगाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक आहे. येणारी आपली राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, इतर सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी हा जो वित्त आयोगाचा टॉपिक आहे हा फार महत्त्वाचा आहे आणि याच्याविषयी आपण सर्व माहिती बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपलं काहीच प्रश्न जे आहे तर ते एक्झाम मध्ये राहिला गेला नाही पाहिजे. तर पाहणार आहोत आपण वित्त आयोग, पण कोणता? सोळावा वित्त आयोग. ठीक आहे, चला तर बघूया. तत्पूर्वी याच्यावर आयोगाने आतापर्यंत कशा पद्धतीचे प्रश्न विचारले ते पाहूया. बघा, एक जो आयोगाचा पॅटर्न आहे याच्यावर प्रश्न विचारण्याचा तो म्हणजे याने केलेल्या शिफारसी, म्हणजे तो एकदम अवघड टाईपचा प्रश्न होऊन जातो. पण हा आयोग आता स्थापन झालेला तर याच्या शिफारसी अजून कुठे येतील, तर अजून शिफारसी नाही येत, पण आयोगाने याच्यावर काही बेसिक लेवलचे पण प्रश्न विचारले. जसं की एमपीएससी राज्यसेवा दोन हजार वीस प्रिलिमचा प्रश्न आहे बघा, योग्य कथने ओळखा पंधरावा वित्त आयोगाबाबत. एन के सिंग हे या आयोगाचे अध्यक्ष आहेत, अरविंद मेहता हे या आयोगाचे सदस्य आहेत, डॉक्टर अनुप सिंग हे या आयोगाचे सचिव आहेत. म्हणजेच काय, अध्यक्ष, सदस्य आणि सचिव यांच्यावर जे आहे आयोगाने इथं प्रश्न विचारलेला आपल्याला दिसतो. पुढे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत असं आहे, म्हणजे आपल्याला एक्झाम मध्ये कसं येऊ शकतं, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, सचिव कोण आहेत, सदस्य कोण आहेत, याच्यावर जे आहे तर ते आपल्याला प्रश्न बघायला मिळू शकतात. तर तीच सर्व माहिती जी आहे तर ते आपण आता इथं पाहणार आहोत. बघा मित्रांनो, सोळाव्या वित्त आयोग याची स्थापना, कार्यकाल या सगळ्यांविषयी जे आहे तर ते आता आपण जे आहे पूर्ण माहिती घेणार आहोत. तर सोळावा वित्त आयोग याची स्थापना कधी झाली, तर याची स्थापना नवीन वर्ष लागण्याआधी एक दिवस आधीच, म्हणजे थोडं राज्यसेवा ऍड आली त्याच्या जस्ट एक दोन दिवसातच ही जी आहे तर ती स्थापना झाली एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी. स्थापना डेट पासून सर्व काही गोष्टी या आपण बघणार आहोत त्या सर्व इम्पॉर्टंट आहे, म्हणून तुम्ही व्यवस्थित पद्धतीने या बघा. तर स्थापना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला झाली. या आयोगाचा कार्यकाल म्हणजे या आयोग जे काही शिफारसी करेल त्या शिफारसी कधी अंमल बजावण्यात येतील, दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षापासून सुरू होईल, तर दोन हजार तीस एकतीस, तर या पाच वर्ष या कालावधीसाठी जे आहे तर या शिफारसी लागू राहतील. या वित्त आयोगाला सांगण्यात आले की तुम्हाला एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचा जो काही अहवाल असेल शिफारसींचा तो द्यायचा आहे आणि तुमच्या सर्व अहवालानुसार केलेल्या शिफारसी या एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होतील. बघा, चार पॅरामीटर पाहिले आपण, कोणते, की स्थापना कधी झाली, आयोगाचा कार्यकाल काय, अहवाल कधी झाला आणि शिफारसी, या चारही अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी होत्या ज्या आपण इथं पाहिलेल्या आहेत. ठीक आहे, पुढचं आपल्याला पाहायचं मित्रांनो, या वित्त आयोगाचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, सदस्य सर्व पाहणार आहोत. या वित्त आयोगाचे अध्यक्ष, सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे अध्यक्ष कोण आहे, तर अध्यक्ष आहेत अरविंद पानगडिया. बघा हे जे व्यक्ती तुम्हाला दिसतात नीती आयोगामध्ये पण पाहायला भेटतात तुम्हाला, होते ते आधी. अरविंद पानगडिया हे अध्यक्ष आहेत आणि याचे सचिव कोण आहेत, सेक्रेटरी कोण आहेत, ऋत्विक रंजनम पांडे. तर हे आपल्याला इथं सचिव पाहायला मिळतात. आता आपण सदस्य पण पाहूया, सदस्य कोण कोण आहेत. बघा तीन सदस्य आहेत आणि एक म्हणजे पार्ट टाइम जॉब करतो तिथं, म्हणजे पार्ट टाइम काम करतात एक सदस्य आहे आणि हे तिन्ही फुल टाइम काम करतात. त्याच्यापैकी एक मनोज पांडा, दुसरे आहे ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि त्याच्यानंतर तिसरे आहे अजय नारायण झा. तर हे आपल्याला तीन व्यक्ती पाहायला मिळतात जे पूर्ण वेळ सदस्य आहेत. यासोबतच काही सदस्य हे अर्धवेळ सदस्य आहेत, म्हणजे पार्ट टाइम आहेत. त्याच्यामध्ये अर्धवेळ सदस्यामध्ये आहे सौम्या कांती घोष. काय काय पाहिलं आपण, अध्यक्ष पाहिले, सचिव पाहिले, सदस्य पाहिले. या सगळ्या गोष्टी आपण ज्या आहेत तर ते आपण इथं आता पाहिलेल्या आहेत. या ही जी इमेज दिसते का तुम्हाला, ही या सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक होती आणि ही पहिली बैठक कुठे झाली मित्रांनो, नवी दिल्ली येथे झाली. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांची पहिली मीटिंग जी आहे तर ती होऊन गेलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्वपूर्ण बाबी ज्या आहेत तर ते इथं पाहायच्या आहेत आणि या बाबी काय आहेत तर ते आपण व्यवस्थित बघूया. बघा हा जो आयोग स्थापन करण्यात आला ना, तर सरकारने म्हणजे राष्ट्रपतींनी त्यांना चार अटी दिल्या की या चार गोष्टींवर तुम्हाला काम करायचंय. तर चार गोष्टी कोणकोणत्या त्या पाहणार आहोत आणि या चार गोष्टींसंदर्भातच तुम्हाला काय करायचे, तुमच्या शिफारसी द्यायच्या आहेत. तर त्या गोष्टी आपण इथं आता पाहणार आहोत. बघा पहिलं काय म्हटलंय, राज्यघटनेतील प्रकरण एक भाग बारा अंतर्गत विभागले जाणारे करांच्या निव्वळ उत्पन्नाचे केंद्र आणि राज्यांमधील वितरण आणि अशा उत्पन्नाच्या संबंधित समभागाचे राज्यांमधील वाटप, तर हे याच्या संदर्भातील आहे. म्हणजेच बघा त्या या आता हे पहिलं वाचून तर तुम्हाला काही समजलं नसेल, मला पण काही जास्त समजलेलं नाही, पण थोडंसं आपण आणखी त्याला डिकोडिंग करण्याचा प्रयत्न करूया. त्यांचं काय म्हणणं आहे की समजा केंद्र सरकारकडे शंभर रुपये हा कर गोळा होत असेल, काय म्हटले नेट टॅक्स म्हटले, नेट त्यांचा रेव्हेन्यू जो असेल शंभर रुपये कराच्या स्वरूपात जर केंद्र सरकारकडे जमा होत असेल तर याच्यापैकी राज्यांना किती पैसे द्यायचे आणि केंद्राने स्वतःजवळ किती पैसे ठरायचे याच्या संबंधी तुम्हाला हे करायचं, काम करायचं. म्हणजे महाआयोग असा ठरवेल की साठ रुपये जाऊ द्यायचे राज्यांना, स्टेट्सला, आणि चाळीस रुपये हे केंद्र सरकार स्वतःजवळ ठेवेल. म्हणजे ही शिफारस हे करू शकतो. मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलं की शंभर रुपये आहेत, शंभर रुपये कर स्वरूपात गोळा झाले, त्याच्यातील साठ रुपये हा एक असं सांगेल की राज्यांनी ठेवायचे आणि चाळीस रुपये ही केंद्र सरकारने ठेवायचे.
आलं लक्षात तुम्हाला? हे पहिले काय होईल की एक व्हर्टिकल पद्धतीने विभागणी होईल. जसं आपल्या आरक्षणाची बघा, पहिली विभागणी कशी होते, S C, S T, N T, O B C, E W S, S C B C अशा पद्धतीने विभागणी होते. तर ते काय झालं, एक व्हर्टिकल विभागणी. पुढे काय होतं, एक समांतर विभागणी होते मित्रांनो. म्हणजे जसं एस सी मध्ये महिला, एस सी मध्ये प्रकल्पग्रस्त, एस सी मध्ये भूकंपग्रस्त, म्हणजे काय होतं माजी सैनिक, म्हणजे काय कॅटेगरी एस सी आहे, पण त्याच्यामध्ये आणखी समांतर आरक्षण पडतं. त्याच पद्धतीने पुढचं काम या आयोगाला करावं लागतं, ते म्हणजे हे जे साठ रुपये आलेत ना, तर या साठ रुपयामध्ये कोणत्या राज्याला किती पैसे द्यायचे. फॉर एक्झाम्पल हे साठ रुपये सर्व भारतातील राज्यांसाठी आहेत. मग याच्यामध्ये असं होईल की चार रुपये महाराष्ट्राला द्यायचे, युपी बिहार जास्तच गरीब आहे तर युपी बिहारला आठ रुपये दिले आपण, गोवा लई छोटंसं स्टेट आहे त्याला एक रुपये दिला या आयोगाने. म्हणजेच काय होतं, पहिले तर काय पडतं, व्हर्टिकल वाटा पडतो, जसं आरक्षणामध्ये S C, S T, N T, O B C पडतो, पुढे समांतर वाटा पडतो. तर हा काय होतं, पहिले व्हर्टिकल वाटा पडून साठ रुपयाचा हे समांतर वाटणी होते. म्हणजे त्याच्यासाठी अटी असतात, भौगोलिक प्रदेश असेल, लोकसंख्या असेल, त्या राज्याची स्थिती कशी आहे. आता बघा भौगोलिक स्थितीमध्ये आणि राज्याच्या याच्यामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला पण येतं, लोकसंख्या वगैरे याच्यामध्ये पाहायला गेलं तरी पण महाराष्ट्राला कमी का भेटतं रेव्हेन्यू शक्यतो, का की महाराष्ट्राला कोस्ट लाईन आहे, महाराष्ट्राची स्थिती थोडी चांगली आहे. म्हणजे बघा पहिली जी अट आपल्याला कळाली त्याच्यामध्ये काय, केंद्र सरकारकडे जे काही उत्पन्न गोळा होईल त्याची पद्धतीची वाटणी जी आहे तर याचा फॉर्म्युला हा वित्त आयोग डिसाईड करणार आहे. आलं तुम्हाला लक्षात? तर इथं हा हा एक फॉर्म्युला होता. पुढचं, भारताच्या एकत्रित निधीतून राज्यांच्या महसुलांचे अनुदान आणि राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर अन्वये त्याच्या महसुलाच्या अनुदानाच्या माध्यमातून राज्यांना अदा करायच्या रकमेचे नियमन करणारी तत्वे. म्हणजे राज्यांना अनुदान द्यायचंय, मग असं नाही व्हायला पाहिजे की गुजरातमध्ये आपली सरकार आहे ना आपण त्यांना द्यायचं आणि महाराष्ट्रात आपली सरकार आणि महाराष्ट्राला कमी द्यायचं, तसं नाही. त्याच्यासाठी काहीतरी तत्व तुम्ही ठरवा, काहीतरी प्रिन्सिपल्स तुम्ही ठरवा. ओके, तर हे पण या अटी तयार करण्याचं काम हे वित्त आयोग करत असतं. पुढचं, आता राज्यांना पैसे भेटले पण राज्यांनी स्वतः जवळ ठेवून घेतले तर मग ते असं पण सांगतं की तुम्ही हे पैसे पुढं पंचायत संस्थांकडे द्या, ग्रामपंचायतीकडे द्या, नगरपालिकांकडे द्या, मग ते कसे द्यायचे, कोणत्या स्वरूपात द्यायचे, त्या सगळं हे तिसऱ्या अटीमध्ये होतं. या तीन अटी आहेत ना मित्रांनो, जेव्हा पहिलं वित्त आयोग स्थापन झाले ना तेव्हापासून या तीन अटी सेम आहेत, पण यावेळी ही एक वेगळी अट टाकण्यात आलेली आहे आणि ही विशेष अट आहे मित्रांनो, म्हणून ही थोडंसं तुम्ही लक्षात घ्या. ओके, काय म्हणणं आहे, हा आयोग आपत्ती व्यवस्थापन विषयक उपक्रमांच्या सध्याच्या व्यवस्थांचा आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या निधीच्या संदर्भात आढावा घेईल आणि त्यानुसार योग्य त्या शिफारसी केल्या जातील.
कळालं का मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे? यांचं काय म्हणणं आहे की जो आपत्ती व्यवस्थापन कायदा जो आहे ना, तर त्याच्यानुसार जे काही नुकसान भरपाई, जे काही अनुदान राज्यांना देण्यात येतं त्यामध्ये काहीतरी तुम्ही आम्हाला बदल सुचवा. हे देखील काम यावेळी वित्त आयोगाला देण्यात आलेले, जे आधी नव्हतं, जे पंधराव्या चौदाव्या वित्त आयोगाला हे काम दिलेलं नव्हतं आधी, हे विशेष काम जे आहे तर ते सोळाव्या वित्त आयोगाला देण्यात आलेले आहे. म्हणून तुम्ही ही जी गोष्ट आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. आता वित्त आयोगाविषयी काही इतर ज्या माहिती आहेत तर ते आपण पाहूया. वित्त आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशी अंतर्गत करण्यात येते आणि ही घटनात्मक संस्था आहे मित्रांनो, ही एक कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहे. याची स्थापना दर पाच वर्षांनी कोणाद्वारे केली जाते? भारताच्या राष्ट्रपतींद्वारे केली जाते. याचा मुख्य उद्देश असतो केंद्र सरकार आणि राज्य सरकारांमध्ये आर्थिक संसाधनांचं वितरण करणं. आर्थिक संसाधन म्हणजे काय की पैसे वगैरे, रेव्हेन्यू, त्याचं वितरण करायचं हे काम करतं. याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि किमान चार सदस्य असतात. म्हणून तुम्ही बघा आपल्या याच्यात बघा एक अध्यक्ष दिसतंय तुम्हाला पनगडिया साहेब, आणि त्याच्यानंतर चार सदस्य जे आहेत तर ते आपण पाहिलेले आहेत. नुकत्याच काही वर्षातील आपण पाहणार आहोत, सर्व तर काही पंधरा वगैरे पाहायची गरज नाही आपल्याला. पण पहिला वित्त आयोग जो होता तो एकोणीसशे एकावन्न मध्ये स्थापन करण्यात आला. त्याचे अध्यक्ष होते के सी नियोगी, ज्यांचा कार्यकाल हा जो आहे तर तो बावन्न ते सत्तावन्न एवढ्या कालावधीसाठी होता. बाराव्या वित्त आयोगाची स्थापना दोन हजार दोन मध्ये झाली. त्याचे अध्यक्ष होते सी रंगराजन, दोन हजार पाच ते दहा त्यांचा चाललं. त्याच्यानंतर तेरावा वित्त आयोग दोन हजार सात विजय केळकर, दहा ते पंधरा कार्यकाल त्यांचा होता. चौदावा वित्त आयोग दोन हजार तेरा वाय व्ही रेड्डी पंधरा ते वीस. पंधरावा वित्त आयोग दोन हजार सतरा एन के सिंग वीस ते पंचवीस. हे ना आपल्याला जोड्या लावा वगैरे मध्ये विचारलं जाऊ शकतं, म्हणून हे आयोग आणि त्यांचे अध्यक्ष हा हे फार महत्वाचे जे आहेत तर ते कॉलम आपल्यासाठी होऊन जातात. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे जे आहे तर ते वित्त आयोगाविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती कव्हर केलेली. याच्यामध्ये लास्टमध्ये एक विशेष नोंद घेण्यासारखी अशी आहे, म्हणजे तुमच्याकडे जर एअरबुक वगैरे असेल तर बघा एअरबुक ज्यावेळी प्रिंट झालं ना तर त्यावेळी एक वेगळी अपडेट होती, ती नंतर वेगळी झाली. म्हणजे काय की सोळाव्या वित्त आयोगाच्या एक सदस्य मनोज पांडा यांची नेमणूक केलेली होती, पण मनोज पांडा यांची नियुक्ती केलेली, यांच्या आधी डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष यांची नेमणूक केलेली होती, पण ते म्हणे मी काही जॉईन करू शकत नाही हा वित्त आयोग. मग निरंजन राजाध्यक्ष यांच्या ऐवजी मनोज पांडा आले. म्हणून तुम्ही जर एअरबुक वगैरे तुम्ही जुनं जर तुमच्याकडे मॅगझिन वगैरे असेल ना त्याच्यामध्ये फक्त चेंज करून घ्या की डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष आता सदस्य नाहीत, त्यांच्या जागी कोण आलेले आहेत? मनोज पांडा हे आलेले आहेत. मित्रांनो P S I foundation batch आणि कंबाईनसाठी आपण बॅचेस लॉन्च केलेले आहेत. याच्याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा पुण्याला जो आपला हा पत्ता आहे तर इथं तुम्ही व्हिजिट नक्की द्या. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीच्या बॅचेस ज्या आहेत तर त्या अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.